नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याने इचलकरंजीमध्ये आनंद जल्लोष. भारताने पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सिंदूर करून दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त करून दहशतवाद्यांना कंठस्थान करून ऑपरेशन सिंदूर भारताने फत्ते केल्याने इचलकरंजी येथील गांधी पुतळ्याजवळ आनंद जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी माजी मंत्री प्रकाशराव आवाडे, प्रकाशराव दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, अनिल डाळ्या, शेखर शाह, अहमद मुजावर, नजमा शेख, रंगा खवरे, रवी जावळे, राजू बोंद्रे, शशिकांत मोहिते, चंद्रकांत इंगवले, बाळासाहेब माने, म्हाळसाकांत कवडे, नरसिंह पारीख, पांडुरंग म्हातुगडे, दादासो भाटले, सतीश मुळीक, मंगल सुर्वे, अश्विनी कुबडगी, नागुबाई लोंढे, विश्वनाथ कबाडी यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी बेलगाम येथे झालेल्या या भ्याड पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्याच्या संबंधीचं त्यांच्यात घुसून मारू म्हणून सांगितलेलं आज त्यांनी खरं करून दाखवलं. काल रात्री तिथं डायरेक्ट पाकिस्तानमध्ये घुसून 9 ठिकाणचे अतिरेकी हल्ले उद्ध्वस्त केले. हा आनंद देशवासियांच्यामध्ये आहे आणि तो व्यक्त करायला आम्ही इथं जमलो आहे. त्यांनी जाहीरपणाने सांगितलं होतं आणि देशवासियांना विश्वास होता, मोदींच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे, भक्कमपणानं आमच्या सगळ्यांचं रक्षण होणार, हे त्यांनी करून दाखवलं. कालच्या रात्रीच्या झालेल्या या सगळ्या हल्ल्यामध्ये त्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले अतिरेकांचे, त्यांच्या पाकिस्तानमध्ये घुसून करून दाखवलं. असा खंबीर नेता या देशाला मिळालाय. हा आनंद सगळ्या सगळ्या देशवासियांना.